नमस्कार मंडळी, aarti's recipe marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आपण नेहमी नाश्त्याला पोहे, उपमा वगैरे हे नाश्त्याचे पदार्थ करतो, पण आज आपण थोडा वेगळा नाश्ता बनवतोय जो मुलांच्या डब्याला सुद्धा देता येईल. 2-3 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरे वाटण करून घेतलं. त्यानंतर भाजलेले शेंगदाणे आहे, पोहे खाण्याच्या चमच्याने 4 चमचे, त्यांची मिक्सरला जाडसर भरड करायची. त्यानंतर हा इथे भिजवलेला साबुदाणा आहे. रात्री एक वाटीभर साबुदाणा मी पाण्यात भिजवून घेतला होता. वजनी साधारण 200 ग्रॅम इतका असेल. खिचडी वगैरे करताना आपण भिजवतो तसाच, पण आज आपल्याला साबुदाण्याची खिचडी किंवा वडे असं काही करायचं नाहीये, वेगळा पदार्थ करतोय. एक मोठ्या आकाराचा बटाटा उकडून गार झाल्यानंतर साल काढून असा थोडासा मॅश केलाय, तो भिजवलेल्या साबुदाण्यात घालायचा. यामध्ये सुरुवातीला तयार करून घेतलेली मिरची आणि जिऱ्याचं वाटण घालायचं. सोबतच हे 4 चमचे शेंगदाणे आपण जी भरड केली होती ती घालायची. चवीनुसार मीठ यामध्ये घालायचं आणि अर्ध्या लिंबाचा रस घालायचा. लिंबाच्या रसाने या नाश्त्याची चव मस्त चटपटीत लागते. 1-2 लिंबाचे बी पडले ते मी नंतर काढून घेते. इथे फक्त तुम्ही लहान मुलांसाठी करत असाल ना तर मिरचीचं प्रमाण तुमचे मुलं किती तिखट खातात त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचंय. वडे करताना जसं मळतो तितकं मळण्याची गरज नाही, फक्त बटाटा आणि साबुदाणा एकजीव होईल आणि छान बाइंडिंग येईल इतकंच मिक्स करायचं. वरतून पाणी वगैरे घालायचं नाही. सकाळी नाश्त्यामध्ये करायचं असेल आणि खूप घाई असेल ना तर काय करायचं, साबुदाणा आपण रात्री भिजवतो, मिरची जिऱ्याचं वाटण करून ठेवू शकता, शेंगदाण्याची भरडसुद्धा करून ठेवू शकतात, हवं तर बटाटासुद्धा उकडून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकतात, म्हणजे सकाळी पटकन तुमचा नाश्ता होईल. छान असं मिश्रण एकजीव करून झालं, मस्त बाइंडिंग आलंय. हाताला तेल लावायचं, नाही लावलं तरीही चालेल. मध्यम आकाराच्या लिंबा इतके छोटे छोटेसे गोळे करून घ्यायचे. जास्त बांधण्याची किंवा एकसारखे करण्याची गरज नाही, कसेही तुम्ही करू शकतात. छान हे गोळे करून घेते. तर मी हा नाश्ता ना माझा उपवास असतो त्या दिवशी करते. एक तर सकाळी विहानचा शाळेचा डब्बा होतो, मिस्टरांचा नाश्ता होतो आणि मी थोडंसं मिश्रण माझ्यासाठी काढून ठेवते. दुपारी मला फराळाला सुद्धा होतं. इतक्या साहित्यामध्ये ना 12 ते 15 अप्पे होतात. मग तुम्हाला किती करायचं आहे त्यानुसार तुम्ही प्रमाण दुप्पट करू शकता. तर मी सर्व साहित्याचे गोळे करून घेतले. इथे अप्पे पात्र मी गरम केलंय, त्यामध्ये थोडं थोडंसं तेल घातलं. अप्पे पात्र छान गरम झालं की हे तयार करून घेतलेले साबुदाण्याचे गोळे यामध्ये ठेवायचे. आज आपण अगदी कमीत कमी तेलामध्ये पौष्टिक असे साबुदाण्याचे आप्पे बनवतोय. तर हे संपूर्ण आप्पे आपण एकसारखे यामध्ये ठेवायचे. गॅस मध्यम ठेवायचा, यावर झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवर एक 2 मिनिटं वाफ काढायची. तर एक 2 मिनिटं इथे वाफ काढून घेतलेली आहे. झाकण उघडून घेऊया. आता गॅस मध्यमच ठेवायचा आणि थोड्या थोड्या वेळाने यांना फिरवत सगळ्या बाजूने असे फिरवत फिरवत छान असं सोनेरी रंग येऊन वरतून खरपूस होईपर्यंत भाजायचे. एक बॅच भाजण्यासाठी साधारण 5 ते 6 मिनिटं लागतात. छान भाजले जातात, वरतून मस्त खरपूस होतात, आतून जाळीदार होतात, अजिबात कच्चे वगैरे राहत नाही. एकदा तेल घातलं की परत तेलसुद्धा घालावं लागत नाही, अगदी कमीत कमी तेलात होतात. मुलांना सुद्धा नेहमीपेक्षा थोडासा वेगळा नाश्ता असतो, त्यांनाही आवडतो. कधी कधी नाश्त्यालाही छान आहे. खिचडी खाल्ली की कधी कधी इच्छा होत नाही, ॲसिडिटी वगैरे होते आणि वडे तेलकट होतात, म्हणून अगदी कमी तेलामध्ये हे तुम्ही साबुदाण्याचे अप्पे करू शकतात.
मधल्या आप्प्यांना जास्त हीट लागते, ते पटकन होतात. असे खरपूस झाले की एखाद्या चाळणीवर जाळीवर काढायचे म्हणजे वाफ धरत नाही. कडेच्या आप्प्यांना जास्त हीट लागत नाही, मग त्यांना मध्ये मध्ये टाकत राहायचे, सगळे आप्पे असे फिरवत राहायचे आणि खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. आता तिथे जागा झाली आहे तर मी उरलेले सुद्धा आप्पे घालून घेतले. याच पद्धतीने आता सगळे आप्पे आपण मस्त खरपूस होईपर्यंत भाजून काढून घेणार आहोत. तर सगळेच आप्पे या पद्धतीने भाजून घेते आणि काढून घेते. ज्यांना हीट लागत नाहीये त्यांना मध्ये टाकते. तर इथे माझे सगळे आप्पे बनवून तयार झाले. मोजून 15-20 मिनिटांमध्ये हा नाश्ता बनवून तयार होतो. सकाळच्या घाई गडबडीत तर अगदी छान आहे. तर तुम्हाला किती करायचे त्यानुसार तुम्ही प्रमाणसुद्धा वाढवू शकतात. तर बघू शकतात वरतून मस्त खुसखुशीत कुरकुरीत आहे, आतून मस्त जाळीदार आहे. दह्यासोबत छान लागतात. मी विहानच्या डब्याला सुद्धा दहीच देते, अजिबात कच्चे वगैरे राहत नाही, मुलंही आवडीने खातात. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. कसे वाटले कमेंट करून सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या फार आवडीचा नाश्ता आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा.